नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक ऑगस्ट पासून या नागरिकांसाठी एस टीचा प्रवास मोफत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एस टीने नुकतेच अनेक नवीन धोरणे जाहीर केली आहेत, जी प्रवाशांसाठी विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण या नवीन धोरणाची सविस्तर माहिती घेऊया आणि त्यांचे फायदे देखील समजून घेऊया. तर बघा, एस टी महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात सवलती जाहीर केल्या आहेत. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठांना मोफत वाहतूक सवलत मिळू शकते, तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील ज्येष्ठांना पन्नास टक्के प्रवास सवलत मिळते. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत होईल आणि त्यांना अधिक सहज प्रवास करता येईल. ही सवलत त्यांच्या आरोग्य तपासणीसाठी, कुटुंबियांना भेटण्यासाठी किंवा धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. एस टी बसच्या भाड्यात दिव्यांगांसाठी विशेष सवलत देण्यात आली आहे. या निर्णयामुळे दिव्यांग लोकांसाठी सार्वजनिक वाहतूक अधिक सुलभ होईल, त्यांची गतिशीलता वाढेल आणि त्यांचा समाजातील सहभाग वाढेल. दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, नोकरी किंवा वैद्यकीय उपचारांसाठी प्रवास करणे सोपे होणार आहे. तर मंडळी, राज्य सरकारचे विविध पारितोषिक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना एस टी प्रवासात विशेष सवलतीचा आनंद घेता येणार आहे. या निर्णयामुळे उत्कृष्ट विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळणार आहे. विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालये किंवा परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी ही सवलत उपयुक्त ठरणार आहे. तर मंडळी, एस टी कंपनीने प्रवासी स्मार्ट कार्ड प्रणाली सुरू केली आहे. या व्यवस्थेमुळे प्रवाशांना सवलत मिळणे सोपे होणार आहे. नवीन रहिवाशांसाठी स्मार्ट कार्ड तयार करण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. स्मार्ट कार्ड प्रणालीमुळे प्रवाशांना तिकिटे खरेदी करणे, सवलती मिळवणे आणि प्रवासाचा हिशोब ठेवणे देखील सोपे होणार आहे. सध्या स्मार्ट कार्ड देणे बंद झाल्याने ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्डचा वापर करावा लागतो. एस टी महामंडळाने आधार कार्डचा वापर अनिवार्य केला आहे. स्मार्ट कार्ड नोंदणी पुन्हा सुरू होईपर्यंत ज्येष्ठ नागरिक आधार कार्ड वापरून एस टी बसमध्येच लाभ घेऊ शकतात. स्मार्ट कार्ड नोंदणी आणि नूतनीकरण सुरू झाल्यानंतर आधार कार्ड जारी केले जातील. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या या नवीन धोरणांचा समाजातील सर्व घटकांना फायदा होणार आहे.
ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग व्यक्ती आणि विद्यार्थ्यांना प्रवासासाठी आर्थिक मदत मिळेल. शिवाय स्मार्ट कार्ड आणि आधार कार्डचा वापर केल्यास प्रवास करणे सोपे होणार आहे. या सर्व उपाययोजनांमुळे एस टीचा प्रवास अधिक सोपा आणि सुरक्षित आणि परवडणारा होणार आहे. एस टी महामंडळाच्या या नवीन धोरणामुळे महाराष्ट्रातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक मजबूत होईल, प्रवाशांना अधिक सोयी सुविधा मिळतील आणि त्यांचा प्रवासाचा अनुभव सुखकर होणार आहे. तसेच समाजातील दुर्लक्षित घटकांना मदत मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.